दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची सोलापूर जिल्हा कार्यकारिणी शनिवारी जाहीर करण्यात आली. यामध्ये 8 जणांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार्क चौक येथील मराठी पत्रकार संघामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हाध्यक्ष अभिषेक आदेप्पा यांनी नूतन कार्यकारिणीची घोषणा केली. सचिवपदी एनडीटीव्हीचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सौरभ वाघमारे, चिटणीस दैनिक पुढारीचे प्रतिनिधी दीपक शिराळकर, सरचिटणीस BR news चॅनलचे आदित्य केंगार, उपाध्यक्ष दैनिक विश्ववार्ताच्या श्रुती माने गांधी आणि पुढारी न्यूज चॅनलचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी अनिकेत गायकवाड, सहसचिव इन सोलापूर न्यूजचे प्रतिनिधी मनोज हुलसुरे, कार्यकारिणी सदस्य दैनिक आरंभचे अर्जुन घोडके तर साहिल माने यांची सोशल मीडिया प्रमुख म्हणून निवड करण्यात आली. यावेळी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास TV9 मराठीचे प्रतिनिधी सागर सुरवसे, एबीपी माझाचे प्रतिनिधी आफताब शेख, व्हिडिओ जर्नालिस्ट विजय आवटे, लोकशाही न्यूज चॅनलचे वसीम अख्तार, अयुब कागदी, मुजम्मिल शहानूरकर आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.